बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर आपल्यापुढे घेऊन आलो आहेत व्यावसायिक शेतीमध्ये करवंद लागवड. आम्ही जे करवंस देतो आहेत लागवडीसाठी, हे व्यावसायिक दृष्टिकोनातून देत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या बांध बंदिस्त धुऱ्याला देतो आहेत. आपण बघू शकता, आमचे मदर प्लांट्स जे करवंद झाडाचे आहेत, त्याचं जे आम्ही सीड्स घेतो आहेत, ते मदर प्लांट्स त्याचे सीड्स आम्ही जे झाडावर बनवतो आहे, ते झाडाचं आपण आज बघू शकता. आज दिनांक 16 सप्टेंबर 2024, वार सोमवार. मी क्रांती बायोटेकच्या फॉर्म हाऊसवर आहेत आणि इथे आम्ही जे व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीमध्ये आपल्या पानबंदिस्ताला जी बॉर्डर्स हवी असते, फेन्सिंग, ही जैविक फेन्सिंग तयार करण्यासाठी करवंद लागवड करतोय आणि ते करवंद लागवड करत असताना जैविक फेन्सिंग असल्यामुळे यापासून, त्या फेन्सिंगपासून शेतकऱ्याला उत्पादन पण मिळेल आणि सोबतच रानटी जनावराचा त्रास फार कमी राहील, नाहीच्या बरोबरीने राहील आणि आपलं पीक वाचेल आणि सोबतच दोन पैसे शेतकऱ्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती करण्यासाठी मिळेल. यासाठी क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना जे नवीन पीक देतो आहे, त्यात हे करवंद, ह्याचे मदर प्लांट्स आणि ते पूर्ण परिपूर्ण पिकलेले फ्रूट्स बघू शकता. एकदम एकदम लाल, डार्क काळ्या कलरमध्ये तयार झालेले आहे. हे पूर्ण पिक्स जे आपण दाखवतोय, संपूर्ण व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण शेतकऱ्यांपुढे जातोय. या करवंताचा फायदा जो होतो आहे, तो शेतकऱ्याला शेतीमध्ये उत्पादनाला एक स्रोत, दोन पैशाचं आवक वाढेल, सोबतच आपलं पीक इतर जनावरांपासून वाचवण्यासाठी, बॉर्डर्स मजबूत करण्यासाठी जैविक फेन्सिंगमध्ये केलं जातं आहे. करवंताचे आपल्या रोजच्या आहारामध्ये खूप फायदे आहेत. पहिला फायदा व्हिटॅमिन सी, मिनरल्स आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे गुणधर्म आहेत आणि प्रत्येकाला हे आवडणारं असं हे फळ आहेत. हे पावसाळ्याच्या शेतकऱ्यांना बाजारपेठेत उपलब्ध होणारं पीक आहे आणि सदैव हिरवं राहणारं हे वृक्ष ऑक्सिजन तर वाढवतंच वातावरणातला, पण सोबत शेतकऱ्यांना दोन पैसे उत्पादन देणारं आणि दरवर्षी येणारं पीक आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना फायद्याचं असं हे पीक आम्ही क्रांती बायोटेकमार्फत प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतोय. मी क्रांती बायोटेकचे व्यवस्थापक समीर कारेकर आपल्यापुढे सांगू इच्छितोय की क्रांती बायोटेक क्षेत्रीय अधिकारी प्रत्येक घरात येतो आहेत, त्यांना सहकार्य करा, व्यवस्थित त्यांना तुमचं नाव, मोबाईल नंबर द्या आणि त्यांच्याकडून जाणून घ्या व्यावसायिक शेती म्हणजे काय. ही संकल्पना आम्ही प्रत्येक घरामध्ये नेण्याचा प्रयत्न करतो आहेत. त्यासाठी आमचं वरोरा इथे कार्यालय आहे, क्रांती बायोटेक वरोरा. त्यामध्ये कार्यालय डॉक्टर तुरकर यांच्या घरी, वणी बायपास साई मंगल कार्यालयाजवळ, रेल्वे क्रॉसिंग रोड, वरोरा इथे. दुसरं आमचं कार्यालय आहे गडचिरोली येथे आरमोरी रोड, अलगमवार यांच्या घरी, पटवारी भवनजवळ, आरमोरी रोड, गडचिरोली. संपर्कासाठी 7350287111वर अधिक माहितीसाठी आणि व्यावसायिक शेतीची जाणकारी घेण्यासाठी आपण संपर्क करू शकता. सोबतच आमचं यूट्यूब चॅनल आहे क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने, शेतकऱ्यांनी ते सबस्क्राईब करावं आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे शेअर करावं असं मला वाटतंय आणि शेतकऱ्यांनी व्यावसायिक शेतीचा फायदा उचलावा यासाठी क्रांती बायोटेक सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. धन्यवाद.